तसं म्हणाल तर Ayurveda हा त्रिकाल अबाधित असं ते सायन्स आहे. कुठल्याही काळामध्ये रिलेव्हंटच असणार अशा पद्धतीने ते लिहिलेलं आहे. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे आणि आयुर्वेदाचे जे कॉन्सेप्ट्स आहेत किंवा आयुर्वेदाचा जो काही चिकित्सा असेल, उपचाराच्या पद्धती असेल, ही इंडिव्हिज्युअलाइज असल्या पाहिजे. उपचार दोघांचेही झाले पाहिजेत. जो स्वस्थ आहे, ज्याला काही काहीच आजार नाही आहे, त्याला त्याचं स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा उपचार झाले पाहिजेत.
हं. आता कमीत कमी एक साठ सत्तर वर्ष जर जगत असतील, तर शंभर किंवा दीडशे वर्ष जगायला कुणाला नाही आवडणार. तर ते शक्य आहे का सध्याच्या काळात?
हं. च्यवनप्राश हे जे औषध आहे, त्याच्या फलश्रुतीमध्ये म्हणजे त्याच्या त्याचे हे सांगितले, गुणकर्म सांगितलेत. तिथेच असं सांगितलं की ते च्यवन ऋषींनी ज्यांनी तो च्यवनप्राश बनवला, नंतर त्याचं सेवन करून ते चारशे वर्ष जगले.
एखाद्या व्यक्तीच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत? काय करायला पाहिजे? सो आत्ताच्या सगळ्या लाईफस्टाईलमध्ये त्या गोष्टी आजही रिलेव्हंट आहेत?
पण नक्कीच आहेत. <chuckles>
कारण त्यावेळी जीवनशैली प्रत्येकाची वेगळी होती आणि आता खूप बदल झालेला आहे. सो त्याचा आत्ताही उपयोग करून घेता येऊ शकतो का आपल्याला?
तसं म्हणाल तर Ayurveda हा त्रिकाल अबाधित असं ते सायन्स आहे.
हं.
म्हणजे ते कुठल्याही काळामध्ये रिलेव्हंटच असणार अशा पद्धतीने ते लिहिलेलं आहे.
ओके.
म्हणजे आपण जर असं म्हणालो की एखादा नवीन आपण ड्रग आता आजकाल जर समजा इन्व्हेंट केला, दहा वर्षानंतर मला त्याचे साईड इफेक्ट दिसायला लागले किंवा वीस वर्षानंतर त्याचा परिणाम काहीतरी वेगळा दिसायला लागला, मग परत त्याला मला डिबार करावं लागतं, मग परत दुसरा ड्रग आणावा लागतो.
हं. हं.
ही आजकालची मेथड आहे. पण आयुर्वेदामधला जो काही एक रिसर्च आहे तो जवळजवळ त्यांनी कंप्लीट करूनच ते आमच्या हातात दिलेलं आहे.
बरं.
त्यामुळे अ, तिथे एक शाश्वत ज्याला म्हणतो आपण, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, अ, ज्याच्यात बदल होणार नाही.
ओके.
त्यामुळे रिलेव्हंट हा या काळात आहे की नाही Ayurveda, तर त्याच्याबद्दल काही प्रश्नच अ, असायचं काही कारण नाही. ते अ, कुठल्याही काळात रिलेव्हंटच आहे आणि म्हणूनच त्यांनी विचार करताना होलसम विचार केला आहे.
हं, हं.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचा विचार करताना एखाद्या पर्टिक्युलर गोष्टीचा तर विचार आहेच. म्हणजे आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट जनरलाइज करायचा प्रयत्न करतो, त्याच वेळेला त्यांनी एक असा कॉन्सेप्ट सांगितला की पुरुषम पुरुषम वीक्षम, म्हणजे प्रत्येक व्यक्ती ही वेगळी आहे आणि आयुर्वेदाचे जे कॉन्सेप्ट्स आहेत किंवा आयुर्वेदाचा जो काही चिकित्सा असेल, उपचाराच्या पद्धती असेल, ही इंडिव्हिज्युअलाइज असल्या पाहिजेत.
बरं.
ते जनरलाइज असता कामा नये. मग त्याच्यात सुद्धा काही गोष्टी सांगितल्या त्यांनी, हां या गोष्टी तुम्ही जनरलाइज करू शकता, पण मॅक्सिमम गोष्टी ह्या इंडिव्हिज्युअलाइज असल्या पाहिजेत असं त्यांनी सांगितलंय. मग ज्यावेळेला एखादी गोष्ट प्रिसाइजली इंडिव्हिज्युअलाइज केली जाते, त्यावेळेला ती मग कुठल्याही काळात ही रिलेव्हंटच राहते.
तर आता कसं माझे पणजोबा किंवा आजी-आजोबा ते खूप त्यांची जीवनशैली वेगळी होती आणि आजही त्यांना व्यवस्थित दिसतं, ऐकू येतं, कितीही वय झालेलं असलं तरीसुद्धा. पण एक गोष्ट जाणवते, की आता तेवढा आमच्या वयाच्या लोकांना सहन नाही होत आहे, की पटकन काही ना काहीतरी त्रास चालू झाले. ऑफकोर्स सगळ्याची लाईफस्टाईल वेगळी-वेगळी आहे. तेव्हाची लाईफस्टाईल वेगळी, आत्ताची वेगळी. सो जर जास्त दिवस आम्हाला चांगलं जगायचं आहे, तर त्यासाठी काय गोष्टी करता येऊ शकतात का?
तुमचं म्हणणं आहे की लॉन्जेविटी बद्दल आहे आणि चांगलं जगायचं म्हणजे there should be a quality in that life, long quality life.
राइट. हां.
आयुर्वेदामध्ये एक खूप छान चिकित्सा पद्धती सांगितली आहे, ज्याला आपण लॉन्जेविटी थेरपी म्हणू शकतो किंवा अँटी एजिंग थेरपी असं म्हणू शकतो.
बरं. हं.
त्याला रसायन चिकित्सा असं म्हणतात.
ओके.
म्हणजे ज्यावेळेला आयुर्वेदाने असं सांगितलं की एखाद्या गोष्टी उपचार जर करायचे असतील तर आयुर्वेदाचा कॉन्सेप्ट हा व्याधीच्या उपचारापुरता मर्यादित नाही आहे, तर उपचार दोघांचेही झाले पाहिजेत.
हं. बरं.
म्हणजे जो स्वस्थ आहे, ज्याला काही काहीच आजार नाही आहेत, त्याला त्याचं स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा उपचार झाले पाहिजेत आणि ज्याला काही आजार झाले तर डेफिनेटली त्याने तर त्याचे उपचार केलेच पाहिजेत.
हं. हं. ओके. हं.
आणि म्हणून जिथे आयुर्वेदाचं जे मेडिसिनचा जिथे पार्ट सुरू होतो, जिथे उपचारांचा पार्ट सुरू होतो, जिथे आधी डायग्नोसिस वगैरे सगळ्या गोष्टी फंडामेंटल सांगून झाले, त्यांनी सुरुवात पहिल्यांदा जे स्वस्थ लोक आहेत, जे नॉर्मल लोक आहेत, त्यांच्या स्वास्थ्याला टिकवून ठेवण्यासाठी जे काही करावं लागतं त्याच्यावरती विस्तृतपणे आधी सांगितलं.
हं. ओके.
कारण उपचाराच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये सांगताना त्यांनी असं सांगितलं की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम आर्तस्य रोगनोत, म्हणजे स्वस्थ व्यक्तीचं स्वास्थ्य रक्षण करणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे किंवा वैद्याचं आद्य कर्तव्य आहे.
हं. बरोबर.
मग आजारी पडल्यानंतर कुठल्या ना कुठल्या कारणास्तव त्याला आपलं बरं करणं हा नंतरचा भाग आहे.
हं. मग नंतर उपचार वगैरे घेणं ही वेगळी गोष्ट.
हां, पण मुळात त्याला आजारीच पडू द्यायचं नाही असं काहीतरी आपण केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मग त्याला गाईड केलं पाहिजे.
हं.
हा आयुर्वेदाचा एक खूप the most beautiful concept I can say, की ज्याला आजारीच पडू द्यायचं नाही.
ओके.
पण आपल्याकडे झालं आहे कसं, उलटा ट्रेंड झाला आहे.
हं.
म्हणजे प्रत्येकाला ज्यावेळेला doctor कडे जायचं असतं त्याला जोपर्यंत मला काहीतरी होत नाही किंवा मी आजारी पडत नाही तोपर्यंत doctor चं तोंडच बघायचं नाही, असं जवळजवळ एक कॉन्सेप्ट झाला आहे.
हां.
कारण त्याला कारणं वेगवेगळी असू शकतात. म्हणजे त्याला प्रोबॅबली वैद्यकशास्त्र थोडंसं बदनाम झालं असेल काही ना काही कारणास्तव, त्यामुळे मग लोकांना विश्वासार्हता कमी झाली असावी doctor च्यावरती आणि त्याच्यामुळं पण असं झालं असावं, हा एक भाग आहे.
हं. बरोबर.
पण ती टाळी काही एकाच हाताने वाजते असं नाही आहे. मला म्हणायचा उद्देश असा आहे की तुम्ही मगाशी जो म्हणला लॉन्जेविटीचा, तर त्याच्यासाठी आयुर्वेदामध्ये एक रसायन थेरपी किंवा आपण लॉन्जेविटी थेरपी ज्याला म्हणतो तो खूप विस्तृतपणे सांगून ठेवला आहे.
ओके.
आणि मग त्याच्यावरती ते कोणी करायला पाहिजे, ते कसं घ्यायला पाहिजे, ते काय करायला पाहिजे, याच्याबद्दल मग सगळ्याच गोष्टी त्याच्यात दिलेल्या आहेत.
हं. आता मला जितकी माहिती आहे तितकी की जॅपनीज लोक खूप अ, वर्ष जगतात आणि आपल्या इकडे ती वर्ष जे आहे आयुर्मान कमी होत चाललेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
सो मग जॅपनीज लोकांप्रमाणेच किंवा त्याच्यापेक्षा चांगलं आपण आपली लाईफ जगू शकतो का?
हम्म.
आणि ते वय वाढू शकतं का आपलं? म्हणजे आता कमीत कमी एक साठ सत्तर वर्ष जर जगत असतील तर शंभर किंवा दीडशे वर्ष जगायला कुणाला नाही आवडणार. तर ते शक्य आहे का सध्याच्या काळात?
हम्म. नाही, तसं तर मग आयुर्वेदामध्ये तुम्हाला जर समजा दोनशे वर्ष काय आणि चारशे वर्ष काय असं सुद्धा जगायला आवडेल का असं विचारलं तर तुम्ही काय म्हणाल? तर कारण तशी बऱ्याचशा ठिकाणी रेफरन्सेस आहेत. मग आता ते बऱ्याच वेळेला प्रॅक्टिकल वाटत नाहीत आजच्या घडीला, की हां तुम्ही चारशे वर्ष कसे जगाल, काहीतरी सांगताय की थापा मारताय, असं असं काहीतरी वाटेल ते. पण अगदी साधं उदाहरण सांगायचं म्हणजे च्यवनप्राश हे जे औषध आहे त्याच्या फलश्रुतीमध्ये म्हणजे त्याचे त्याचे हे सांगितले गुणकर्म सांगितलेत, तिथेच असं सांगितलं की ते च्यवन ऋषीने ज्यांनी तो च्यवनप्राश बनवला नंतर त्याचे सेवन करून ते चारशे वर्ष जगले, बरोबर. आपण महाभारतातलं एक उदाहरण घेऊया की गांधारीला जर समजा शंभर पुत्र असतील आणि खरंच ते तिने तिच्या पोटी जन्माला आले असतील तर तिचं आयुष्य कमीत कमी एक अडीचशे तीनशे वर्ष तरी असायला पाहिजे.
हं, हं. असायलाच पाहिजे. हो.
त्याशिवाय ती शंभर पुत्रांना जन्म कशी देणार? तिचं फर्टाईल एज किती आणि मग त्याच्या आधी आणि नंतर ती किती जगली असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता.
हं. बरोबर.
सो आता तो कॉन्सेप्ट यायला लागलेला आहे. म्हणजे जसं जसं मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि ए आय ह्या गोष्टी या लेवलला येत आहेत की तुम्ही प्रॉबेबली न्यूरालिंक्सच्या बद्दल ऐकलं असेल की न्यूरल चिप्स आता इंट्रोड्यूस करायचा एक रिसर्च चालू आहे ब्रेनमध्ये, जेणेकरून ब्रेनचे जे डिजनरेटिव्ह चेंजेस होतात, सेल डेथ होऊन त्याच्यानंतर होणारे जे काही चेंजेस होतात आणि त्याच्यामुळे जे डिजनरेशन होतं आणि म्हातारपण लवकर येतं, एजिंग फास्ट होतं, या गोष्टी बदलण्यासाठी म्हणून टेक्नॉलॉजी असा प्रयत्न करते.
हं. हं. हो. हं. हं, हं, हं. हो.
पण एंड ऑफ the day आम्हाला याची खात्री आहे की टेक्नॉलॉजी आज ना उद्या या प्राचीन Ayurveda सायन्सबरोबर हातात हात घालूनच पुढे जाणार.
ओके.
याला सोडून जाणं कठीण आहे. म्हणजे ज्या गोष्टी आज आपण टेक्नॉलॉजीच्या बेसवरती करायचा प्रयत्न करतोय त्या गोष्टी आयुर्वेदात खूप आधी सांगून ठेवल्यात की शंभर वर्ष तर तुम्ही मिनिमम जगलंच पाहिजे, तो तर तुमचा हक्क आहे असं म्हणूया आपण.
हं, हं. बरं. हं.
पण आता माणसांनी दीडशे वर्ष दोनशे वर्ष असा सुद्धा विचार करा, अशी स्वप्न सुद्धा बघायला काही हरकत नाही.
हरकत नाहीये.
असं अशी ती ताकद त्या म्हणजे लॉन्जेविटी थेरपीमध्ये आहे किंवा त्या रसायन चिकित्सेमध्ये आहे असं म्हणायला काही हरकत
बरं, हे रसायन चिकित्सा म्हणजे नक्की काय आहे सर? त्याच्याबद्दल सांगा ना.
नाही. अच्छा, तर बेसिकली मगाशी म्हटल्याप्रमाणे की उपचार दोन प्रकारचे असतात. एक आहे तो आजारांचे उपचार आणि दुसरा आहे तो स्वस्थ व्यक्तींचे उपचार. तर स्व उपचाराचे परत तीन चार भाग आहेत. म्हणजे एक आहे की तुमचं शरीरशुद्धी झालेली की नाही, त्याला पंचकर्म ज्याला म्हणतो आपण, पंचकर्माचा एक पार्ट आहे. नंबर दोन आहे की औषधाचं सेवन करावं लागतं, उपचारांचा भाग म्हणजे. नंबर तीन आहे की तुमचा आहार काय असतो, त्याचा एक खूप मोठा महत्त्वाचा पार्ट आहे आयुर्वेदामध्ये, की तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. नंबर चार आहे की तुमची लाईफस्टाईल कशी असायला पाहिजे, म्हणजे मग तुम्ही किती वाजता उठायला पाहिजे पासून किती वाजता झोपायला पाहिजे,
पूर्ण दिनचर्या आपली काय कशी?
मग त्याच्यामध्ये निद्रा काय असायला पाहिजे, ब्रह्मचर्य म्हणजे मैथुनचर्या काय असायला पाहिजे, व्यायामाचं शेड्यूल कसं असायला पाहिजे, ह्या सगळ्याच गोष्टी त्या लाईफस्टाईलमध्ये.
हं. ओके.
आणि पाचवा जो भाग आहे तो म्हणजे आपल्या मानसिक स्वास्थ्याचा आहे. मग मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी तुम्ही काय करत असता?
हं.
तो आयुर्वेदाची ज्यावेळेला प्रिस्क्रिप्शन बनतं, थेरपी बनते, तो या पाच गोष्टींमध्ये विभागली जाते.
ओके.
मग रसायन म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला स्वस्थ व्यक्तीला आपलं सगळं स्वास्थ्य टिकवायचं आहे, तर स्वास्थ्य म्हणजे आपण पहिल्यांदा दोन मिनिटासाठी असं म्हणजे Ayurveda स्वास्थ्याची व्याख्या कशी करतो?
हं, हं.
त्यात पहिल्यांदा सांगितलं त्याने की सममांस प्रमाण असो समसंवहनो नरा असं म्हणाले.
हं.
म्हणजे अ, स्वस्थ व्यक्तीचं मांस जे आहे ते घटित पाहिजे म्हणजे आणि ते समप्रमाणात पाहिजे, ना ते कमी असलं पाहिजे ना ते जास्त असलं पाहिजे.
बरं.
आणि मग ज्यावेळेला मांस टोन्ड असतं किंवा त्याची स्ट्रेंथ चांगली असते त्यावेळेला ऑटोमॅटिकली इतर सगळे धातू जे असतात ते शरीराचे, इतर सगळे जे फॅक्टर्स असतात ते त्याच्या अवतीभोवती नॉर्मल राहायला लागतात.
हं.
किंवा मांस जर बिघडत असेल शरीरातलं तर त्या त्याला कारणीभूत इतर काही धातूंचे इम्बॅलन्स कारणीभूत असू शकतो.
हं, हं.
म्हणजे रसामध्ये काहीतरी किंवा रक्तामध्ये काही ना काही बिघाड झालेला असू शकतो किंवा मेदोधातूमध्ये म्हणजे चरबीमध्ये काहीतरी बिघाड झालेला असू शकतो.
ओके.
त्याचा परिणाम म्हणून मग मांस बिघडणार.
हं.
म्हणून तो पॅरामीटर त्यांनी दिला की मांस समान असेल तर तुम्ही अ, स- समावस्थेत आहात असं समजा.
ओके.
आणि मग ह्या थेरपीला करण्यासाठी अ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं वय, ते कधी करायला पाहिजे.
हं.
मग ते करत असताना अ, आता लहानपणी म्हणजे अगदी अ, एक अ, कुमार अवस्थेमध्ये म्हणजे समजा आपण एक विशी पंचवीशीचं जे वय आहे, विशीच्या आसपासचं जे वय आहे, पूर्वे वयसी मध्ये वा असा रेफरन्स आहे त्याला. म्हणजे पूर्वे वयसी म्हणजे ता- तारुण्याच्या सुरुवातीला, म्हणजे विसा विशीच्या आसपास, आणि मध्ये वा म्हणजे मध्यावरती, म्हणजे जवळजवळ फोर्टी फाय टू फिफ्टी या एजमध्ये रसायन थेरपी करणं रेग्युलरली गरजेचं आहे.
ओके. हं, हं.
कारण इथे हॉर्मोनल शिफ्ट होत असतो आणि हा हॉर्मोनल शिफ्ट होत असताना तो जर समजा स्मूथ झाला आणि जर समजा त्याने तुम्हाला एक सपोर्ट दिला तर ते एजमुळे होणारे जे चेंजेस आहेत ते होत नाहीत.
हं, हं. बरं.
कारण एजिंग कशामुळे होतं? एजिंग होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे कारण असं म्हणजे सेलची जी लाईफ असते ती कमी होते.
हं. राइट.
आणि मग सेलची डेथ वेळेवरती होणं किंवा ती थोडंसं प्रोलॉंग होणं हे जर करता आलं किंवा त्याची जर लाईफ वाढली तर ती लॉंगेविटी वाढते.
हं. ओके.
असं त्याच्यातलं हे प्रकार आहे. मग त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आधी शरीरशुद्धी होणं गरजेचं आहे, म्हणजे त्याला पंचकर्म म्हणतो.
हं. बरं.
रसायन चिकित्सा म्हणजे लॉन्जेविटी थेरपी करण्याच्या आधी करण्याचं अ, पंचकर्म वेगळं असतं.
बरं.
त्याच्यासाठी काही स्पेसिफिक औषधं सांगितले, त्या औषधांनीच अ, म्हणजे विरेचन करायचं असतं किंवा काही औषधं सांगितले त्या औषधांनी स्नेहपान करायचं असतं, म्हणजे तूप, मेडिकेटेड तूप प्यायला सांगितलेलं आहे.
हं. हं.
आणि मग त्याच्यानंतर अ, शुद्धी झाली एकदा की त्याच्यानंतर मग या औषधांच्या एका विशिष्ट प्रकारे त्याचं सेवन करायला सांगितलंय. हा त्याचा पुढचा टप्पा आहे.